दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. नक्षलवादी भेटल्यानंतर कंपनीवर कोणती कारवाई केली? एक महिन्यात निवेदनाचा परिणाम दिसला नाही तर मनसे उग्र आंदोलन करणार. महापुरुषांच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाईची मागणी. जिते गावात पंचवीस वर्षीय विवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या. श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेला चार कोटी तेरा लाख ढोबळ नफा. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड येथे तालुक्यातील खाजगी शिक्षण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. सविस्तर वृत्त. चौदा जानेवारी रोजी मनसेचे वैभवजी खेडेकर यांनी महाड तहसीलदारांना निवेदन दिलं होतं. आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदारांनी या संदर्भात बैठक आयोजित केली. या बैठकीला महाड शहर पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक तसेच मुख्याधिकारी महाड, गटविकास अधिकारी, खेडचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष सुबोध जाधव आणि उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर, रायगड जिल्हा सचिव अमोल पेंडकर, महाड शहर अध्यक्ष पंकज उमासे आणि पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये चौदा जानेवारी रोजी निवेदन दिल्यानंतर कोणतीही कारवाई का झाली नाही, तसेच अमित शहा देशाचे गृहमंत्री येथे येणार त्याच्या दोन तीन दिवस आधी नक्षलवादी भेटणं, अक्षय भोसले याच्या पत्राला गांभीर्यानं न घेणं, नक्षलवादी भेटल्यानंतर कंपनीवर कोणती कारवाई केली, जिथे तो माणूस राहिला होता त्यांच्यावर काय कारवाई केली, अशा विविध प्रश्नांचा भडीमार करत एक महिन्यात या निवेदनाचा परिणाम दिसला पाहिजे, नाहीतर मनसे उग्र आंदोलन करणार असा इशारा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी दिलाय.
बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, उपजिल्हाध्यक्ष आमचे चेतन उतेकर, जिल्हा सचिव अमोल पेंडकर आणि ज्यांनी निवेदन दिलं ते आमचे अक्षय भोसले आणि शहराध्यक्ष तुमचा पंकज उमाशरे, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तहसीलदारांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन बैठक लावली होती. खरं तर अक्षय भोसले यांनी चौदा तारखेलाच, चौदा जानेवारीलाच एक पत्र दिलं होतं की या महाड परिसरामध्ये एमआयडीसी मध्ये परप्रांतीय बांगलादेशी, रोहिंगे आणि आणि असे अनेक लोक या ठिकाणी आहेत ज्यांचे वेगळ्या प्रवृत्तीचे आहेत, तर त्यांच्या बाबतीमध्ये नोंदणी करावी आणि त्यांची माहिती घ्यावी. परंतु ह्या निवेदनाला तशी दखल त्यांनी घेतली नाही. एक बैठक त्यांनी लावली होती, परंतु प्रशासनावर ताण असल्यामुळे ती बैठक कॅन्सल केली. आणि मधल्या काळामध्ये तेरा तारखेला अमितजी शहा या ठिकाणी आले होते, देशाचे गृहमंत्री, आणि ते येत येत असताना त्याच्या एक दोन दिवस आधी या एमआयडीसी मध्ये एक नक्षलवादी मिळाला आणि त्या बिर्ला कंपनीला अमित शहाजी भेट देणार होते. एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता या एमआयडीसी मध्ये होती. प्रशासनाने जर वेळीच अक्षय भोसले यांची जर दखल घेतली असती निवेदनाची, तर तो त्याच वेळात पकडला गेला असता. बिहारच्या पोलिसांना इथे येण्याची आवश्यकता लागली नसती. आमचं म्हणणं तेच आहे की या एमआयडीसी मध्ये अनेक रोहिंगे, अनेक बांगलादेशी आणि अनेक नक्षलवादी काम करतायत. या एमआयडीसीच्या मालकांवरती, कॉन्ट्रॅक्टरांवरती कोणाचंही बंधन नाही. तर देशाच्या गृहमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर आमच्यासारख्या सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल याचं उत्तर मी त्यांच्याकडे मागितलं. त्यांना मी एक महिन्याची मुदत दिलेली आहे. या एक महिन्यामध्ये नगरपालिका प्रशासन असेल, गटविकास अधिकारी असतील, तहसीलदार असेल, एमआयडीसीचे सगळे पदाधिकारी हे असतील, अधिकारी असतील, यांनी संयुक्तपणे या सगळ्यांची दखल घेतली पाहिजे, या सगळ्यांना शोधून काढलं पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. अन्यथा एक महिन्यानंतर प्रशासनाचा आणि आमचा या ठिकाणी संघर्ष होईल. आम्ही या सगळ्या परप्रांतीय लोकांना ज्यांची नोंदणी तर नाही, जे बांगलादेशी आहेत, जे रोहिंग्या आहेत किंवा जे नक्षलवादी आहेत, त्यांना आम्ही धरू आणि त्यांच्या बाबतीमध्ये काय प्रसाद द्यायचा तो आम्ही देऊ आणि प्रशासनासमोर हजर करू. मग मात्र या अधिकाऱ्यांवरती कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प वाटणार नाही, असं आम्ही त्यांना निवेदनामध्ये सांगितलंय. एक महिन्यामध्ये मला वाटतं प्रशासन आता अलर्ट मोडवरती आहे, याच्यावरती कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सालाबादप्रमाणे अखंड भारतामध्ये चौदा एप्रिल या दिवशी साजरी केली जाते. याच धर्तीवर ग्रामपंचायत विन्हेरे कार्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना ग्रामस्थांना आढळून आलं की जयंतीनिमित्त पूजेला लावण्यात आलेल्या महापुरुषांच्या प्रतिमा जसे की छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर पुरुषांच्या प्रतिमा खराब मळक्या कपड्यावर ठेवण्यात आल्या. याबाबत संबंधित ग्रामविकास अधिकारी राठोड यांना ग्रामस्थांनी विचारणा केली, परंतु सांगितलेल्या बाबीवर लक्ष न देता सदर ग्रामविकास अधिकारी राठोड आणि त्यांचे कर्मचारी प्रवीण गांधी, दिनकर देवघरकर यांनी ग्रामस्थांशी हुज्जत घालायला सुरुवात केली आणि तेथील उपस्थित ग्रामस्थांना उलटसुलट बोलून विषय टाळण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे विन्हेरे येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध या तीनही थोर महापुरुषांच्या प्रतिमेची विटंबना आणि अवमान केल्याप्रकरणी संबंधित ग्रामसेवक राठोड आणि कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई होऊन निलंबित करावं अशी आणि न झाल्यास पंचायत समितीसमोर आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीसावी जयंती जशी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये साजरी होते त्याप्रमाणे विन्हेरे ग्रामपंचायतीमध्ये देखील साजरी करण्यात आली. परंतु त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या. पण त्या प्रतिमा ठेवण्यात आल्या त्या कशा पद्धतीने पाहिजे, तर त्या राठोड हा तिथला मुख्य आहे ग्रामसेवक, त्यांनी त्या ठिकाणी गलिच्छ असं म्हणजे जे कार्पेट असतं त्या कार्पेटवरती धुलीने माखलेलं, त्या कार्पेटवरती त्या दोन्ही तिन्ही महापुरुषांच्या प्रतिमा ठेवला. हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये लाजीरवाणी गोष्ट त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून अशा ह्या ग्रामसेवकाचा आम्हीच नव्हे तर आमच्या भागातील जे समाज आमचा आहे बौद्ध समाज, त्या बौद्ध समाजाची काल रात्री भिकुराम कासारे यांच्या आधिपत्याखाली विजय पवार वगैरे, राजाराम यादव तसेच अशोक यादव आणि अध्यक्ष आपले विश्वास यादव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आमच्या अठरा गावाने असं ठरवलेलं आहे की अशा माणसाचा निषेधच नाही तर त्याला सरकारने कोणत्याही प्रकारे जाब विचारला पाहिजे. आमच्या माहितीप्रमाणे की बाबासाहेब त्यांची जयंती प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीमध्ये झालीच पाहिजे असा पंतप्रधानांचा इशारा आहे आणि त्या पद्धतीने सर्क्युलर आहे. परंतु याने मनमानी कारभार करून एका महान पुरुषांचा अवमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो देखील ओबीसी आहे, परंतु त्याला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा आदर नाही किंवा माहिती नाही असं मी म्हणेन. तर त्याच्यावरती जास्तीत जास्त कारवाई, कारण ती कारवाई जर झाली नाही तर आम्ही त्याला जे पाठीशी घालणारे लोक आहेत त्यांना देखील उजेडात आणून आम्ही त्यांचे देखील तमाशा करून दाखवू असे आम्ही सगळ्या समाजाने ठरवलेलं आहे. आज आम्ही महाड तालुक्यामध्ये येऊन सगळ्या आमच्या नेते मंडळींची गाठीभेटी घेतोय, पत्रकारांची गाठीभेटी घेतोय आणि पत्रकारांना देखील आम्ही असं विनंती करतो की हा आवाज तुमचा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि पोहोचवण्याचं काम तुमचं माध्यम आहे, प्रसार माध्यम आहे, त्या माध्यमातून तुम्ही करावा आणि जास्तीत जास्त बौद्ध समाजाचं संघटन कसं मजबूत होईल. कुठेतरी काही लोक एरे बघायला असतात, ते कुठेतरी काडी टाकण्याचा प्रयत्न करतात, वातावरण बुडवून करण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना देखील चाप भेटला पाहिजे. अशा पद्धतीचं सगळं वातावरण तयार व्हावं हीच आमची विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दोन हजार पंचवीस साली शासनाच्या जाहिरातीनुसार विन्हेरे ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली होती. त्या ठिकाणी आम्ही पूर्ण विनेर ग्रामस्थ मंडळ त्या जयंतीसाठी पूजेसाठी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये गेलो असता तिथे त्या जे फोटोचे मांडणी केली होती त्या मांडणीखाली कार्पेट लादीवर टाकतो ते कार्पेट त्या फोटोच्या मांडणीखाली टाकले होते. परंतु आम्ही त्या ग्रामसेवकाला विचारणा केली असता त्यांनी त्या उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्हाला उद्धट उत्तर असे दिले आहेत की तुम्ही आम्हाला काही शासन पैसे देत नाही, आम्ही आमच्या स्वखर्चाने करतो आहे, आम्हाला कोण पैसे देत नाही, काय नाही, आम्ही स्व खाजगी मी स्वतः जयंती साजरी करतो अशा प्रकारचे त्यांनी उत्तरं दिले आहेत. परंतु <clears throat> आम्ही त्याला चांग विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तर देत होता आणि त्याच्यावरती या ग्रामसेवकावरती शासनामार्फत कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या ग्रामस्थ मंडळाची विनंती आहे.
Mahad M I D C police Thane हद्दीतील जिते गावामध्ये एका पंचवीस वर्षीय विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली. रुपाली विपुल कासारे असं आत्महत्या करणाऱ्या विवाहितेचं नाव असून घरामध्ये कोणीही नसताना रुपालीनं घराची किचन रूममधील लाकडी भालाला साडीच्या सहाय्यानं मानेला बांधून घेऊन गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची घटना मौजे जिते गावातील दिलनवाज काझी यांच्या चाळीत घडली असून मयत रुपाली आणि तिचा पती हे दोघे देखील या चाळीमध्ये भाड्याने राहत होते. मयत रुपाली कासारे वय वर्ष पंचवीस, मूळ राहणार दाभड लाटवण, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथील रहिवासी असून सदरचं कुटुंब एम I D सीमध्ये कामानिमित्त आलं होतं. रुपाली हिने आत्महत्या का केली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. पंधरा एप्रिल रोजी सकाळी आठच्या सुमारास रुपाली गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये पोलिसांना आढळली. Mahad M I D C police Thane येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड येथील ज्ञानदीप विद्या संकुल भडगाव येथे खेड तालुक्यातील खाजगी शिक्षण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीला खेड तालुक्यातील श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलचे chairman Suyash Pashte, L T T English medium स्कूलचे चेअरमन परवेज मुखादम, प्राचार्य Gurunath Sarang, rotary English medium स्कूलचे secretary Parag Chikhale, Navbharat English medium स्कूलचे vice chairman Dattaram Dhumak, M I Hajwani English medium स्कूलचे chairman Arif Mullaji, Gyanvikas Vidyamandir English medium school लवेलचे chairman doctor Shinge, vice chairman Rishikesh Shinge, Dnyandeep शिक्षण प्रसारक मंडळ खेडचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, विश्वस्त आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लठ्ठा, ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य भरत मोरे, रजिस्ट्रार सीताराम पंत जामकर, भडगाव प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पूर्वा मोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमध्ये शैक्षणिक क्षेत्रात काम करताना खाजगी संस्थांना येणाऱ्या अनेक अडचणी संदर्भात चर्चा करण्यात आली. जगबुडी नदी पात्रापाठोपाठ नारंगी नदी पात्रातील गाळ उपसण्यात येतोय. या गाळ उपसा प्रक्रियेत नाम फाउंडेशन गेल्या अकरा दिवसापासून सक्रिय झाले. एक पोकलेन मशीनच्या सहाय्यानं दिवसभर गाळ उपसा करून सुरक्षित ठिकाणी साठे करण्यात येत आहे. गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या माध्यमातून जगबुडी नदी पात्रातील गाळ उपसण्यासह बेटे काढण्यासाठी दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. जगबुडी नदीपात्रातील गाळ उपसण्याची रखडलेली प्रक्रिया चार मार्च पासून सुरू झाली. आतापर्यंत चार हजार चारशे एकाहत्तर घनमीटर गाळ उपसा करण्यात आलाय. जगबुडी नदीपात्रातील गाळ उपसा युद्धपातळीवर सुरू असतानाच नारंगी नदीपात्रातील गाळ उपसा प्रक्रियेत नाम फाउंडेशनची यंत्रणा सक्रिय झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्था श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड या संस्थेला चालू आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चार कोटी तेरा लाख इतका ढोबळ नफा झालेला असून सर्व तरतुदी वजा जाता निव्वळ नफा एक कोटी ब्याऐंशी लाख इतका झालाय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांनी दिली आहे. पतसंस्थेचे कार्यक्षेत्र राज्यस्तरीय असून संस्थेचं प्रधान कार्यालय खेड येथे आहे. खेड, भरणे, चिपळूण, गोरेगाव आणि धनकवडी पुणे अशा पाच ठिकाणी शाखा विस्तार आहे. संस्थेचं एकूण कर्ज पंच्याण्णव कोटी छप्पन्न लाख इतकं असून त्यापैकी सत्याऐंशी कोटी कर्ज तारण सुरक्षित कर्ज आहे. संस्थेच्या सर्व शाखा नफ्यात असून संस्थेनं चालू आर्थिक वर्षात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये धनकवडी पुणे येथे नवीन शाखा चालू केली असून सदर शाखेने तीन महिन्यात एक कोटी शहात्तर लाखाच्या ठेवी तर तारणी आणि सुरक्षित कर्ज एक कोटी छप्पन्न लाख वाटप करून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर सदरची शाखा देखील नफ्यात ठेवण्यात संस्थेला यश प्राप्त झालंय. संस्थेनं ठेवीवरील व्याजदर आणि कर्जावरील व्याजदर याबाबत सहकार खात्याच्या नियमांच्या अधीन राहून विश्वासार्हतेच्या जोरावर दोनशे बावीस कोटींचा एकत्रित व्यवसाय साध्य केलाय. संस्थेने ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहकांना दिलेल्या तत्पर, विनम्र आणि आपुलकीच्या सेवेमुळे विश्वासार्हता प्राप्त करून सहकार, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या अतूट विश्वासाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी आणि उपाध्यक्षा अंजली संतोष गिल्डा यांनी कृतज्ञता आणि आभार व्यक्त करून संस्थेच्या या यशस्वी वाटचालीमध्ये मोलाचं सहकार्य करणारे संस्थेचे सर्व संचालक यांचे आभार मानले आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, कार्यक्षम सर्व कर्मचारी वर्ग आणि सर्व पिग्मी प्रतिनिधी यांचं कौतुक केलं. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेची ही नेत्रदीपक प्रगती झाली असून संस्थेनं केलेल्या सहकार खात्याच्या आर्थिक निकषांच्या पूर्ततेबाबत संस्थेला विविध नामांकित पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती साध्य करण्याचा विश्वास संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांनी व्यक्त केला आहे. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण पूर्ण झालेल्या खेड तालुक्यातील लोटे घाणेकुंट परिसरात अंडरपास रस्त्याच्या कडेला असणाऱ्या संरक्षक भिंतीवर कोकणचं दर्शन घडवणारी निसर्ग चित्र रेखाटण्यात आली आहेत. मात्र रस्त्याकडेला जाळण्यात येणाऱ्या कचऱ्यामुळे आगीच्या ज्वाळांनी ही चित्र काळवंडली आहेत. काही ठिकाणी तर चित्रावरच जाहिराती चिकटवण्यात आल्यामुळे चित्राचं विद्रुपीकरण झालंय. महामार्गाचं चौपदरीकरण अद्याप पूर्ण झालं नाही. काही ठिकाणी आधी तर काही ठिकाणी मार्ग पूर्ण झाल्यावर अंडरपास मार्ग उभारण्याचं काम ठेकेदार आणि बांधकाम विभागाकडून केलं जात आहे. लोटे घाणेकुंट अंडरपास मार्गावरील संरक्षक भिंती दोन्ही बाजूंनी कोकणातील पारंपरिक चित्रांनी रंगवण्यात आल्या. मात्र पावसाळ्यानंतर रंगवलेल्या भिंती काहीच दिवसात कचरा जाळल्यामुळे धुरामुळे काळवंडल्या. दोन्ही बाजूकडील व्यापारी आपल्या दुकानातील कचरा या भिंती शेजारी जाळत असल्यामुळे निसर्ग चित्र काळ्या धुरात हरवलंय. या चित्रावर काही ठिकाणी जाहिराती चिकटवण्यात आल्या. ग्रामपंचायतींनी या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कचराकुंडी उपलब्ध करून द्यावी किंवा कचरा संकलित करण्याची व्यवस्था करावी अशी मागणी करण्यात येते. ही चित्र महामार्गाची आणि पर्यायानं जिल्ह्याची शोभा वाढवणारी असल्याने अशा पद्धतीनं तेथे कचरा जाळणाऱ्यांबाबत ग्रामपंचायतीने प्रसंगी कारवाईचं धोरण स्वीकारावं अशी अपेक्षा केली जाते.
दापोली वांझोळली बद्दवाडी येथील संपूर्ण ग्रामस्थ तसेच निलेश रमेश तोबे, सुरेश भिशू अहिरे, महेंद्र बाबूराम तोबे, रोशन विलास आहिरे, किशोर विनायक आहिरे आणि विशाल गोपाल लोखंडे यांनी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून आणि विकास कामांची धडाडी पाहून उबाठा पक्षातून मुख्य शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी या नव्या सहकाऱ्यांचं शिवसेना परिवारात मनपूर्वक स्वागत केलं असून आपल्या एकजुटीनं गाव आणि भागाचा विकास आपण एकत्र येऊन नक्की करू असं आश्वासन यावेळी त्यांनी सर्वांना दिलंय. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील पर्यटन व्यवसायाच्या आणि रोजगाराच्या प्रगतीसाठी मी सातत्यानं प्रयत्नशील असते. याच प्रयत्नाचा भाग म्हणून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या निवास आणि न्याहारी योजनेबद्दल श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील हॉटेल व्यावसायिक, होमस्टे आणि खानावळ व्यावसायिकांसाठी श्रीवर्धन येथे विशेष मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. श्रीवर्धन शहर आणि तालुक्यातील असंख्य व्यावसायिकांनी या शिबिरात सहभागी होत योजनेबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. हे शिबिर श्रीवर्धन तालुक्यातील पर्यटन व्यवसाय आणि रोजगार वाढीसाठी अत्यंत उपयोगी ठरेल आणि रोजगार वाढीसाठी अत्यंत उपयोगी ठरेल हा मला विश्वास आहे, असं आदितीताई तटकरे यांनी म्हटलंय. कोकण मराठी पत्रकार संस्थेतर्फे श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमधील शिक्षक विवेकानंद कांबळे यांना शिक्षक रत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राज्याचे गृहमंत्री योगेशदादा कदम, मराठी पत्रकार संस्थेचे अध्यक्ष एकनाथ बिरवटकर, मुख्य कार्यवाह दिलीप देवळेकर तसेच ज्येष्ठ पत्रकार सुकृत खांडेकर, वसईचे पत्रकार अनिल राज रोकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम भरणे येथे नुकताच झाला. विवेकानंद कांबळे हे गेली चोवीस वर्ष श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमध्ये गणित विषयाचं अध्यापन करतात. विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून त्यांचा शाळेत लौकिक आहे. त्यांनी केलेल्या उत्कृष्ट शैक्षणिक कार्याची दखल कोकण पत्रकार संस्थेनं घेऊन हा मानाचा पुरस्कार त्यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, शाळेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे, ज्येष्ठ शिक्षक गोविंद राठोड यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. त्यांना शिक्षकरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.